गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांच्या दहिवडी व परिसरातील मंडळाच्या कार्यकर्त्यांना सूचना. गणेशोत्सव काळात सर्वांनी कायदा पाळणं गरजेचं असून कायदा पाळला नाही तर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, अशा स्पष्ट सूचना दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी दिल्या. दहिवडी कॉलेजमधील कर्मवीर सभागृहात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष नीलम जाधव, माजी सभापती अतुल जाधव, सरपंच दादासाहेब काळे, माजी पंचायत समिती सदस्य दादासाहेब मडके, शांतता कमिटीचे रावसाहेब देशमुख, महावितरणचे निलेश कदम, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष महेश शिंदे, दहिवडी पोलीस ठाणे गोपनीय विभागाचे प्रकाश इंदलकर, स्वराज करिअर अकॅडमीचे सुनील काटकर यांच्यासह दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, विविध भाग गावांचे सरपंच, पोलीस पाटील, पत्रकार आणि महिला पोलीस पाटील तसेच कर्मचारी उपस्थित होते. यावेळी श्री दराडे म्हणाले की गणेशोत्सव काळात सर्वांनी कायदा व सुव्यवस्था कायम टिकून राहील याचं भान राखलं पाहिजे. नियम सर्वांना माहीत असतात, त्याचं पालन सगळ्यांनी करायला पाहिजे. पर्यावरणपूर्वक समाजाला योग्य दिशा देणारे उपक्रम गणेशोत्सव मंडळांनी राबवावेत. वीज चोरी न करता रीतसर कनेक्शन घ्यावं. डीजे डॉल्बीला परवानगी नाही. सर्वांनी फ्लेक्स लावण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था आवश्यक आहे. प्रशासनानं घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचं पालन न केल्यास कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, असंही दराडे यांनी सांगितलं. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य दादासाहेब मडके, आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे, बिदालगावचे श्री इंगवले यांची भाषणं झाली. संपूर्ण जिल्ह्यात गणेशोत्सव मंडळात प्रथम क्रमांक मिळालेल्या नरवणे गावच्या गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते रवी तुपे आणि तोंडले गावच्या गणेशोत्सव मंडळाच्या प्रतिनिधींनी आपले अनुभव सांगितले. गेल्या वर्षी गणेशोत्सव मंडळाच्या घेण्यात आलेल्या स्पर्धांमध्ये उपक्रमशील आणि पारितोषिक मिळालेल्या गणेशोत्सव मंडळांचा सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन आप्पासाहेब गायकवाड यांनी केलं, तर शांतता कमिटीचे सदस्य रावसाहेब देशमुख यांनी सर्वांचे आभार मानले.
उपाध्यक्ष आणि सदस्य, तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही. कार्यक्रम आपला खूप लांबलेला आहे. पाच सहा मिनिटात तुम्हाला ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या मी सांगणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.